हो, लाईट चालू आहे, चालू आहे, रेड.
रेकॉर्ड करा. मी आता चार कसं
काय झालंय ते नेमकं मला माहीत नाही आहे, पण मला याची कल्पना होती की त्याची सुपारी देण्यात आलेली आहे, कारण तो मला वारंवार ही गोष्ट बोलायचा माझा भाऊ Amol khotkar की मला काही झालं, मी जर बाय चान्स आलो नाही घरी तर समजायचं की मला एका माणसाने मारून टाकलं, तो खूप श्रीमंत माणूस आहे, तो मला कधीही मारून टाकू शकतो, माझी सुपारी देण्यात आलेली.
बरं
एवढंच त्यांनी मला सांगितलं होतं फक्त, बाकीचं मला काही माहीत नाही, कोण आहे काय आहे कसं आहे माहीत नाही. आज सकाळी माझ्या घरामध्ये जवळपास पाच साडेपाचच्या दरम्यान पंचवीस ते तीस पोलीसवाले घरात घुसले, मध्ये गेले, पूर्ण घरातलं एक ना एक चिंदी त्यांनी खाली काढून फेकली, सगळं बघितलं, घरामध्ये त्यांना काही भेटलेलं नाही आहे. घरात सगळं तपास करून सगळं करून घराच्या बाहेर पडताना मी त्यांना फक्त एवढंच विचारलं की ठीक आहे कुठे आहे म्हटलं Amol khotkar कुठे आहे, तुम्ही त्याला पकडलं ना, कुठे आहे Amol khotkar? तर तो म्हणे थोडंसं इथे लागलं त्याला, खरचटलं, गोळी अशी लागून टच होऊन चालले गेली, तो अपघात विभागात आहे, थोडंसं नॉर्मल सिरियस आहे, तुम्ही थोडं थांबा आम्ही तुम्हाला सांगतो नंतर.
बरं.
म्हटलं ठीक आहे. आम्ही थोडं थांबलो, आम्ही निवांत झालो की चला बाबा ठीक आहे ॲडमिट आहे, आम्ही येऊन जाऊ. आम्ही आत्ता एक दोन तास तीन तास झाले जवळपास, मी आले, पूर्ण अपघात विभाग बघितला, सगळी पूर्ण जेवढं आहे हॉस्पिटल तेवढं सगळं चेक केलं, मला काही तो दिसला नाही. मी नर्सला विचारलं, त्यांनी मला इकडे पाठवलं, तो मरून पडलेला आहे, त्याला सकाळी ऑन स्पॉट जागेवर पाच सहा गोळ्या मारून मारून टाकलंय, पूर्ण हे उधळलं हे उधळलं, इथं गोळ्या मारलेल्या आहे, पूर्ण शर्ट फाटून पूर्ण रक्ताचे थारोळे जमले, डोळ्यातून रक्त, नाकातून तोंडातून रक्त. एवढी काय खुन्नस होती या पोलिसांची. पोलीस आहे, त्यांनी गुन्हा केला असेल केला असेल त्याला पकडा, जेलात टाका. शासन आहे, न्याय आहे, न्यायाधीश आहे, त्याला शिक्षा देतील. तुम्ही कोण त्याला शिक्षा देणार आहे? तुम्ही त्याला पकडा, एन्काऊंटर करायचं आहे, पकडायचं आहे, पळत होता, पायावर गोळी मारतात पळणाराला, छातीवर पाठीवर दंडात नाही मारत, त्याला मुद्दा म्हणून मारण्यात आलेलं आहे, त्याची सुपारी देण्यात आलेली आहे. माझी विनंती आहे सरकारला, मला न्याय द्या. मी इथून हलणार नाही, मी अन्न पाणी खाणार नाही, मी इथेच बसून राहणार आहे. सीबीआय चौकशी करा, मला प्लीज मला न्याय द्या. त्याला का मारलं, कुणी मारलं, काहून मारलं हे तुम्ही मला सांगा, मला नाही माहिती.
सुपारी देणार कोण पण? म्हणजे काय तो तुम्हाला सांगितलं होतं ना काही त्याने?
फक्त एवढं सांगितलं होतं की खूप श्रीमंत माणूस आहे, नाव मला माहीत नाही,
अच्छा. आणि कशा संदर्भात काय काहीच नाही.
त्यांची पर्सनल काहीतरी दुश्मनी आहे, ते पण मला माहीत नाही.
बरं.
हा भांडणं झाले असतील, मला माहीत नाही नेमकं, पूर्ण गोष्ट मला माहीत नाही, जेवढं मला माहिती आहे मी तेवढं सांगते. काहीतरी पर्सनल त्यांचं झालं असेल वादविवाद.
कि, किती किती दिवसापासून अमोल तुम्हाला असं म्हणत होता की माझी सुपारी दिलेली?
जवळपास एक महिनाभरापासून तो मला बोलायचा की मी जर आलो नाही घरी तर समजायचं की मला मारून टाकलं.
बरं, पोलिसांचं असं म्हणणं आहे की जे सहा आरोपी होते वाळूच्या दरोड्यातला, त्यातला हा सहावा आरोपी होता आणि पाच आरोपींनी नावं घेतली होती त्याची, म्हणून आम्ही त्याला शोधलं.
अच्छा अच्छा ठीक आहे ठीक आहे. हे बघा, जेवढे पण नावं आहे सगळ्यांची चौकशी करा, सगळ्यांच्या घरी जा, तुम्ही स्वतः जा.
हम्म, हम्म. बरोबर.
सगळे श्रीमंत आहे, सगळे फायनान्शियली एकदम स्ट्रॉंग आहे. जो मेला हाही फायनान्शियली स्ट्रॉंग आहे. श्रीमंत माणूस चोरी का करणार?
जो सोनं घालून फिरतो, ज्याच्याकडे भरपूर पैसा आहे, गाड्या आहे, आयसर्स आहे, हॉटेल आहे, स्वतःचा व्यवसाय आहे, तो चोरी का करणार? जेवढ्या लोकांची नावं दिलेली आहे त्या लोकांनी आरोपी म्हणून सगळे वेल सेटल श्रीमंत लोक आहे.
त्यांच्यावर
फक्त ते सोबत काम करायचे, एका ठिकाणी त्यांनी हॉटेल घेऊन सो सोबत काम चालू केलं होतं, म्हणून हे सोबत येतं यांना टाका सोबत.
त्याच्यावर अगोदरचे पण दहा गंभीर गुन्हे दाखल आहेत अमोलवर.
कुणावर काय गुन्हे दाखल आहे? कधीपासून आहे?
दरोड्याच्या संदर्भात पोलिसांनी जी माहिती दिली त्यानं.
कधीपासून आहे? कधीपासून आहे? तारखा सांगा मला कधीपासून. तो जवळपास दहा जवळपास दोन हजार कोविडच्या नंतर त्यांनी जो व्यवसाय स्टार्ट केलेला आहे तो आतापर्यंत अख्खं पडेगाव, पडेगावात जाऊन कुठेही कुणालाही विचारा, अख्खं पडेगाव सांगेल तो व्यवसाय करतो, त्याच्याकडे गाड्या आहेत, हॉटेल आहे, तो व्यवस्थित व्यवसाय करणारा व्यावसायिक माणूस आहे. त्याला चोरी बिरी करायची गरज नाही हो सर. तो खूप श्रीमंत माणूस आहे सध्याच्या घडीला.
ठीक आहे,
खोतकर आहे, मी त्याची सख्खी बहीण आहे, सख्खी मोठी बहीण आहे आणि मी इथेच राहणार आहे. मी बॉडी घेणार नाही जोपर्यंत मला नाही मिळत नाही, मी बॉडीला हात लावणार नाही. सकाळी घरी पोलीस आल्यानंतर त्यांनी माझ्या खूप सह्या घेतलेल्या आहेत खूप ठिकाणी. ते कशासाठी घेतले मला माहीत नाही. तेवढं प्लीज त्यांनी काय जे चुकीचं त्याचा जर वापर केला तर मला मदत करा.
ठीक.
हं?